कथेचं शीर्षक Raktacha Dag. शेरलॉक होम्सनी मला अनेकदा म्हटलं, वॅटसन, हे प्रकरण आंतरराष्ट्रीय महत्वाचं आहे. या प्रकरणाची माहिती तू लोकांना देऊ नकोस. तसं म्हटलं तर मी या प्रकरणात काहीच कर्तबगारी गाजवलेली नाही. आता तुम्हीच सांगा, तुमचा तरी शेरलॉक होम्सच्या या विनयावरती विश्वास बसेल का? मी त्याला म्हटलं की होम्स, केवळ तुझ्या कर्तबगारीपेक्षा सहृदयतेचं प्रतीक म्हणून मी ही कथा लोकांना सांगणार आहे. तुझी कर्तबगारी हे आता त्रिकाला बाधित सत्य आहे. मी असं म्हटलं मात्र होम्स माझी टिंगल केल्यासारखा खो खो हसला. मी जरा गोरामोरा झालो, रागावलोही. तेव्हा तो म्हणाला, वॅटसन, अरे तुझं मित्रप्रेम मी समजू शकतो, पण या प्रकरणातला तपशील लोकांना कळला तर लोकांचा सरकारवरचा विश्वास उडेल. सरकारने एक महत्वाची गोष्ट आपल्यापासून गुप्त ठेवली म्हणून खळबळ उडेल, लोकक्षोभ होईल. हे तुला कळत कसं नाही? म्हणून मी हसलो. मी त्याला म्हटलं, होम्स, मी कुठलाही प्रक्षोभक तपशील न सांगता सुद्धा हे प्रकरण लोकांना कसं रंजक आणि योग्य पद्धतीने सांगतो ते पाहत खरं. आणि होम्सने रुकार दिला म्हणून हे प्रकरण मी तुम्हाला सांगायला तयार झालो आहे. अरे हो, तुम्ही म्हणत असाल कोणतं प्रकरण, आणि मी आपली चरपट पंजरी. बरं आता ऐका तर, कुठल्या वर्षीच्या पावसाळ्यात ते काही मी तुम्हाला सांगणार नाही, पण पावसाळा हे नक्की, मंगळवार हेही नक्कीच, सकाळ हे तर निश्चितच. तर त्या दिवशी आमच्या बेकर स्ट्रीटवरच्या बिऱ्हाडी कोण आला असेल अशी आपली कल्पना आहे? सांगणं अशक्यच होईल तुम्हाला. मीच सांगतो. ब्रिटनचे पंतप्रधानपद दोनदा ज्यांनी भूषविले असे आदरणीय व्यक्ती लॉर्ड बेलिंगर आणि secretary for European affairs right honourable Trelawney Hope हे दोघे जण दारात उभे असलेले पाहून मी आश्चर्यचकितच झालो. लॉर्ड बेलिंगर पंतप्रधान पदाला भूषण वाटण्यासारखेच होते. अत्यंत अधिकारी वाटणारा चेहरा, जरा ठसठशीतच वाटणारं धारदार नाक, गरुडाप्रमाणे भेदक आणि सूक्ष्म दृष्टी असलेली नजर, असं त्यांचं व्यक्तिमत्व कुणावरही छाप पाडेल असंच होतं. ट्रेलॉन होप हे देखणे, सुस्वभावी, उमदे आणि राजकीय कारभारात होत करू पुढे नाव काढतील असेच होते.
दोघेही जण आत येऊन होम्ससमोर एकाच कोचावर बसले. त्यांच्या काळजीग्रस्त ओढलेल्या चेहऱ्यावरून सहज लक्षात येत होतं की त्यांना काळजीत टाकणारं प्रकरण फारच महत्त्वाचं आणि त्यांची प्रतिष्ठा पणाला लावणारं असलं पाहिजे यात शंका नव्हती. बेलिंगर महाराजांनी छत्रीची मूठ धरलेल्या हाताची जी सारखी अस्वस्थ चाळवाचाळव चालवली होती आणि ते जे सारखे होम्सकडून माझ्याकडे आणि माझ्याकडून होम्सकडे पाहत होते, त्यावरून हे प्रकरण फार गंभीर असावं हे निःसंशय होतं. होप तर अत्यंत नर्व्हस दिसत होते. मधून मिशांवरून थरथरता हात फिरवणे आणि घड्याळाच्या साखळीशी चाळा करणे यावरून त्यांनी धीर सोडला होता असं वाटत होतं. शेवटी ट्रेलॉने होप यांनी चाचरत बोलायला सुरुवात केली. सकाळी 8 वाजता माझ्या दृष्टीला काय झालंय ते जाणवलं आणि लगेच मी पंतप्रधानांना ते कळवलं. त्यांच्या सूचनेवरून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तुम्ही पोलिसात वर्दी दिलीत का? होम्सने विचारलं. यावर पंतप्रधानांनी लगेच अगदी ठाम उत्तर दिलं, नाही, आणि अशी वर्दी आम्ही देणार नाही, कारण पोलिसात वर्दी याचा अर्थच लोकात बोभाटा, आणि नेमकं हेच आम्हाला टाळायचं आहे. कारण? होम्सने विचारलं. कारण चोरीला गेलेलं किंवा हरवलेलं पत्र फार महत्वाचं आहे. इतकं की जर का त्यातील मजकूर जगातल्या जनतेला कळला तर युरोपमधल्या एकूण राजकीय वर्तुळात अत्यंत गुंतागुंतीची प्रकरणं निर्माण होतील. युरोपमधली शांतता आणि युद्ध हे केवळ यावरच अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही. जर ते पत्र हरवलंय आणि ते परत मिळवण्याचे प्रयत्न चालू आहेत हे गुप्त ठेवलं नाही तर ते पत्र कधीही परत मिळण्याची आशा दुरावेल. कदाचित ते कधीही परत मिळणारच नाही, कारण ज्यांनी ते हस्तगत केलं असेल
Sample complete. Ready to continue?